पिंपरी चिंचवडमध्ये ओला आणि उबर सारख्या ॲप आधारित कॅब सेवा आता प्रवाशांसाठी सोयीपेक्षा डोकेदुखी ठरत असल्याचं चित्र समोर येत आहे. जास्त भाडं आकारणं, कारण नसताना राईड रद्द करणं आणि प्रवाशांशी उद्धट वर्तन अशा तक्रारींमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. विशेष म्हणजे या सगळ्या प्रकरणावर कंपन्यांचं चालकांवर नियंत्रण सुटल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील लोकल आणि बस सेवा मर्यादित असल्यामुळे विशेषतः रात्रीच्या वेळेत प्रवाशांना सार्वजनिक वाहतूक मिळणं अवघड ठरतं. त्यामुळे अनेक नागरिकांना नाईलाजाने ओला उबरचा आधार घ्यावा लागतो. मात्र याच परिस्थितीचा गैरफायदा काही कॅब चालकांकडून घेतला जात असल्याचा आरोप प्रवाशांकडून केला जात आहे. ॲपवर एकदा भाडं निश्चित झाल्यानंतरही अनेक चालक प्रवाशांकडून अधिक पैसे मागत असल्याचं समोर आलं आहे. प्रवाशांनी याबाबत विचारणा केली असता स्पष्ट माहिती न देता टाळाटाळ केली जाते. काही वेळा लांबचं भाडं परवडत नाही, जास्त पैसे दिले तरच सोडतो अशा थेट अटी घालण्यात येतात. त्यामुळे प्रवासी आणि चालकांमध्ये वादाचे प्रसंगही घडत असून शेवटी प्रवाशांना नाईलाजाने जास्तीचे पैसे मोजावे लागतात. इतकंच नाही तर अनेक कॅब चालक ॲपवर दाखवलेलं भाडं मान्य नसल्याचं सांगतात. किलोमीटरप्रमाणे वेगळं भाडं देण्याची मागणी करतात, अन्यथा दुसरी कॅब बुक करण्याचा सल्ला दिला जातो. मात्र रात्री उशिरा घरी पोहोचणं गरजेचं असल्यामुळे प्रवासी हा अन्याय सहन करत जास्त पैसे देतात. या प्रकारामुळे प्रवाशांची लूट आणि फसवणूक होत असल्याचा आरोप होत असून नागरिकांनी परिवहन विभागाकडे तक्रारी दाखल केल्या आहेत. ॲप आधारित कॅब कंपन्यांनी आपल्या चालकांवर कठोर नियंत्रण ठेवावं, प्रत्येक तक्रारीची गांभीर्याने दखल घ्यावी आणि दोषी चालकांवर दंडात्मक कारवाई करावी अशी जोरदार मागणी शहरवासियांकडून केली जात आहे. हा प्रश्न केवळ सोयीचा नाही तर प्रवाशांच्या सुरक्षिततेचा आणि हक्कांचा आहे. आता प्रशासन आणि संबंधित कंपन्या यावर नेमकी काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये ओला उबर कॅब चालकांकडून जास्त भाडे, राईड रद्द आणि उद्धट वर्तनाचा तुम्हालाही अनुभव आला आहे का? या प्रकारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकार आणि कॅब कंपन्यांनी आणखी कोणती कठोर पावलं उचलायला हवीत? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या मिळवण्यासाठी पाहत रहा My P C M C.